पाच रुपये.
तुम्ही बंद करा.
बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा बारा चाळीस, बारा पंचेचाळीस, बारा पन्नास, बारा पन्नास झाले, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बाराशे ऐंशी सर्वज्ञ.
आपल्या तिकडे काम आहे.
हजार एकर पाच, एकर दहा, एकर पन्नास, एकर पंचावन्न, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा बासष्ट, अकरा पंच्याऐंशी, अकरा नव्वद, अकरा पंच्याण्णव, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा तीस, बाराशे तीस आयुष.
अकरा कर पन्नास.
आठशे, आठशे पाच, आठ दहा, आठ पंधरा, आठ वीस, आठ पंचवीस, आठशे तीस, आठ पस्तीस, आठ चाळीस, आठ पन्नास, आठ पंचावन्न, आठ पंच्याऐंशी, आठ नव्वद, आठ पंच्याण्णव, नऊशे, नऊ पाच, नऊ दहा, नऊ पंधरा, नऊ वीस, नऊ पंचवीस, नऊ तीस, नऊ पस्तीस, नऊ चाळीस, नऊ चाळीस, नऊशे नऊ पंचेचाळीस, नऊ पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ साठ, नऊ पासष्ट, नऊ सत्तर, नऊ पंच्याहत्तर, नऊ ऐंशी, नऊ पंच्याऐंशी, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार चाळीस, एक हजार चाळीस लकी. पंधरा, पाच वीस, पाच पंचवीस, पाच तीस, सहाशे, सहाशे पाच, सहा दहा, सातशे, सातशे पाच, सातशे दहा, आठशे, आठ पन्नास, नऊशे, नऊशे पाच, नऊ दहा, नऊ पंधरा, नऊ वीस, नऊ पंचवीस, नऊ तीस, नऊ पस्तीस, एक हजार, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पाच, एक हजार पाच लकी. पंचवीस, सातशे, सातशे पाच, सात पन्नास, आठशे, आठशे पाच, आठशे दहा, आठ पन्नास, नऊशे, नऊशे, नऊशे चिंतामणी.
सातशे पन्नास कर रे, पन्नास कर, नऊशे कर. एवढी भावची नाही ना.
आठ आठ पाच आठ सत्तर, आठ पंच्याहत्तर, नऊशे, नऊशे, नऊशे पन्नास, नऊ पंचावन्न, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार पन्नास, अकराशे,
पन्नास, एक हजार, दहा, पन्नास,
हा हा
अकराशे, अकराशे पाच, अकराशे पाच,
अकराशे अकराशे अकराशे
अकराशे, अकराशे, अकराशे रुल्लेगड.
अकराशे माझा होता.
पाच एकर दहा, एकर पन्नास, एक हजार पंचावन्न, अकराशे, अकरा पंचवीस, अकरा पन्नास, अकरा पंच्याहत्तर, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा चाळीस, बारा पंचेचाळीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा साठ, बाराशे साठ लकी.
पन्नास, अकराशे पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, बाराशे पंचवीस, पस्तीस, छोटा. ए सतराशे साठ.
आठशे, आठशे पाच, आठ दहा, आठ पंधरा, आठ वीस, आठ पंचवीस, आठ पन्नास, आठ पंचावन्न, नऊशे, नऊशे, नऊशे पाच, नऊ दहा, नऊ पंधरा, नऊ वीस, नऊ पंचवीस, नऊ तीस, नऊ पस्तीस, नऊ चाळीस, नऊ पंचेचाळीस, नऊ पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ साठ, नऊ पासष्ट, नऊ सत्तर, नऊ पंच्याहत्तर, नऊ पंच्याहत्तर, नऊ नऊशे पंच्याहत्तर लकी.
दहा.
सातशे वीस सर्वज्ञ. पन्नास, आठ पंचावन्न, आठशे साठ, नऊशे, नऊशे पाच, नऊ पन्नास, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार बासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, एक हजार पंच्याऐंशी, एक हजार नव्वद, एक हजार पंच्याण्णव, अकराशे, अकराशे, अकराशे लकी.
हा साठ रुपया. ए पाच रुपया. अरे ठोक चल पन्नास. कर पन्नास, चल साठ कर मग, सत्तर कर. जाटी आहे का उपटायला?
दहा एकर, पंधरा एकर, वीस एकर, पंचवीस एकर, तीस एकर, पंचवीस एकर, पन्नास एकर, पंचावन्न, अकराशे, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा पस्तीस, अकरा चाळीस, अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा पासष्ट, अकरा सत्तर, अकरा पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, अकरा पंच्याऐंशी, अकरा नव्वद, अकरा पंच्याण्णव, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पंचेचाळीस, बारा पंचेचाळीस, बाराशे पंच, बारा पन्नास, बारा पन्नास, बाराशे पन्नास रोहिल्यागड.
दमन म्हण, दमन म्हण. दमन, तू दमन म्हण. ते बेंजोर कधी असं आज दमन म्हण, ऐक नाही. चाळीस. गणेश नाही देऊ आता.
पंचावन्न,
एकर पंचावन्न, एकर साठ, एकर पासष्ट, एकर पंच्याहत्तर, एकर ऐंशी, एकर एकर पंच्याऐंशी, एकर नव्वद, एकर पंच्याण्णव, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा पस्तीस, अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा पासष्ट, अकरा सत्तर, अकरा पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, अकरा पंच्याऐंशी, अकरा नव्वद, अकरा पंच्याण्णव, अकरा पंचावन्न, बाराशे, बाराशे, बाराशे सर्वज्ञ. एकर दहा, एकर पंधरा, एकर वीस, एकर पंचवीस, एकर पन्नास, एकर पंचावन्न, एकर साठ, एकर पासष्ट, एकर सत्तर, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा पासष्ट, अकरा सत्तर, अकरा पंच्याऐंशी, अकरा नव्वद, अकरा पंच्याण्णव, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा पंचावन्न, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पंचेचाळीस, बारा पंचेचाळीस, बाराशे पंचेचाळीस सर्वज्ञ. हजार, एकर पाच, एकर दहा, एकर दहा, एकर पंधरा, एकर वीस, एकर पंचवीस, एकर पन्नास, एकर पन्नास, एकर एकर पंचावन्न, एकर पंचावन्न, एकर साठ, एकर पासष्ट, एकर पासष्ट, एकर पासष्ट. जय माता दी.